दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री गुरुदेव दत्त. रिकाम्या हातांची कथा. श्री गुरुदेव दत्त म्हणतात, माणूस जे घेऊन जन्मतो तेवढेच घेऊन जातो. मध्ये जे काही तो गोळा करतो ते फक्त एक ओझं असतं, मनावर घेतलेलं, बाकी काहीच नाही. मित्रांनो, आज मी तुम्हाला एका माणसाची गोष्ट सांगणार आहे जो देवाला फक्त आयुष्यभर दोष देत होता. तर ही कथा सुरू करण्यापूर्वी व्हिडिओ जर आवडला असेल, ऐकल्याच्या नंतर व्हिडिओला लाईक करायचं आहे. कॉमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं लिहा आणि तुम्ही या मंत्राचा जाप करता का हे सुद्धा मला सांगा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा याचा जाप या मंत्राचा जरूर करा, कारण तुमच्या घरात ज्या काही निगेटिव्ह शक्ती आहेत, तुम्हाला जर करणी बाधा याचा सुद्धा काही त्रास होत असेल तर त्या सगळ्या गोष्टी तुमच्या हळूहळू कमी व्हायला लागतील जसजसा जप करताल तसा. पण तुम्हाला यासाठी मांसाहार करता येणार नाही. तुम्ही जर नॉनव्हेज खात असाल तर ते पूर्ण तुम्हाला वर्ज्य करावं लागेल. चला तर आपण कहाणीकडे वळूया. आणि हो, जाताना चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून जा. एका गावात माधव नावाचा एक माणूस राहत होता. तो कामामध्ये खूप हुशार होता, बुद्धीने सुद्धा खूप चतुर होता, पण त्याचं मन कायम अस्वस्थ असायचं. त्याची एकच तक्रार होती नेहमी, देव सगळ्यांना देतो पण मला का बरं नाही देत? शेजाऱ्यांकडे त्याच्या मोठं घर होतं, नातेवाईकांकडे प्रतिष्ठा होती, पैसा होता, मात्र माधवकडे काहीच नव्हतं. तो रोज देवासमोर उभा राहून सारखा म्हणायचा, dattaguru मी कुठे कमी पडतोय? तो पूजा करत होता, व्रत सुद्धा करत होता आणि दानधर्म सुद्धा करत होता, पण मनात एकच त्याच्या आग लागलेली होती. एके दिवशी एका गावात अवधूत आले. कपडे फाटके, पाय अनवणी, डोळ्यात मात्र विलक्षण शांतता. लोक म्हणाले, हा तर श्री दत्तांचा अवतार आहे. माधव धावत गेला. त्याच्या मनात विचार आला, आज थेट प्रश्नच विचारायचा. तो म्हणाला, गुरुदेव मी सगळं करतोय तरीही मला काहीच का मिळत नाही? अवधूत हसले आणि त्याला म्हणाले, चल माझ्या मागे ये. ते दोघे चालू लागले.
एक डोंगर चढले. तिथे एक खोल दरी होती. अवधूतांनी माधवाला सांगितलं, तुझ्या हातात जे काही आहे ते सगळं खाली टाक. माधव चकित झाला. सगळं? हो, सगळं. त्याने खिशातले पैसे टाकले, मोबाईल टाकला, घड्याळ टाकलं, अगदी अंगठी सुद्धा काढून टाकली. हात रिकामे झाले. तेव्हा अवधूत म्हणाला, आता उडी मार. माधव घाबरला, मी मरेन ना? अवधूत शांतपणे म्हणाले, मरणाची भीती नाही, गमावण्याची भीती आहे. माधव थांबला. गुरुदेव म्हणाले, तू आयुष्यभर देवाकडे मागतोयस, पण हात भरलेले ठेवून. रिकाम्या हाताने मागितलं तरच भरभरून मिळतं. माधवाला काही कळेना. तेव्हा गुरुदेव त्याला म्हणाले, तुझं दुःख दारिद्र्यामुळे नाही, हे आहे कारण जे आहे त्यावर समाधान मानत नाहीस. तुझ्याकडे जे काही आहे त्यात तू समाधानीच नाही आहेस. तुला पैसा हवा आहे कारण तुला शांती नाही. तुला प्रतिष्ठा हवी आहे कारण तुला स्वतःची किंमत माहीत नाही. आणि देव तो तुला शिक्षा देत नाही, तो तुला तयार करत आहे. माधवाच्या डोळ्यात पाणी आलं. तो म्हणाला, मग मी काय करू? गुरुदेव म्हणाले, तक्रार बंद कर आणि तुलना करणं सुद्धा बंद कर आणि सेवा सुरू कर. ज्याच्याकडे कमी आहे त्याला दे, ज्याला आधार हवा आहे त्याला उचल. जेव्हा तू दुसऱ्याच्या आयुष्यात प्रकाश बनशील तेव्हा तुझ्या आयुष्यात अंधार उरणार नाही. एवढं बोलून अवधूत अदृश्य झाले. त्या दिवसापासून माधवाने स्वतःला पूर्णपणे बदललं. त्याचं आयुष्यच बदलून गेलं आणि तो श्रीमंत सुद्धा झाला. पण तो शांत झाला, समाधानी झाला आणि आनंदी सुद्धा झाला. आणि गुरुदेव म्हणतात, ज्याला आनंद मिळाला ना त्याला जग जिंकल्यासारखं आहे. पण मला तुम्हाला विचारायचं आहे, तुम्ही या कहाणीमध्ये कुठला संदेश शोधलेला आहे? ही कथा फक्त ऐकण्यासाठी नाही, तर ती आपल्याला कथा जगायची आहे. ही जर कथा तुमच्या मनात खरंच भिडली असेल ना, तर मला कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा नक्की लिहा. आणि एक लक्षात जरूर ठेवा, देव कधीच उशीर करत नाही, तो आपल्याला घाई करू देत नाही. चला तर दुसऱ्या कहाणीला पुन्हा आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया.